मित्रांनो, गुड मॉर्निंग, नमस्कार, सुप्रभात. 15 ऑगस्ट 2024 निमित्त आज 18 ऑगस्ट रोजी विटा ते औंध अशी 100 किलोमीटरची राईड विटा सायकल प्रेमी क्लब विटा यांच्यातर्फे आयोजित केलेली आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराज चौक विटा येथे उपस्थित आहोत आणि थोड्याच वेळामध्ये आपली ही 100 किलोमीटरची परतची विटा ते औंध अशी ही राईड सुरू होत आहे. या राईडमध्ये सहभागी होणाऱ्या सर्व सायकलिस्टना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. विटा ते औंध अशी ही 100 किलोमीटरची परत राईड आपली आहे. 15 ऑगस्ट निमित्त ही राईड आपली असणार आहे. मित्रांनो, आपण आता आलो आहोत येरा नदीच्या ब्रिजवर आणि आपली ही राईड चालू आहे. आणि आपण आता थोडंसं इथं एक 2 मिनिटाची विश्रांती घेऊन आपण पुढे जाणार आहोत. नेवरी आपण पाठीमागं टाकलेला आहे आणि येरा नदीचा हा ब्रिज आहे. या ठिकाणी पाणी वाढलेलं दिसतंय आणि या चिमण्या खूप छानपणे या तारावर बसलेले आहेत. परवाच्या आपल्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पाखरं दाखवलेली होती, ती अजून इथं उडतच आहेत तशीच. इथं पाठीमाग काहीतरी तिथं त्यांचं बहुतेक इथं त्यांचं कोटं दिसतंय. मात्र ह्या विहिरी परवाच्या व्हिडिओमध्ये आपण थोड्याशा खाली होत्या, त्याचं कटडं वरचं दिसत होतं. मात्र आता पूर्णपणे पलीकडच्या विहिरीच तर कटडं खाली गेलेलं आहे. पलीकडची छोटी विहीर पण पूर्णपणे मुजलेली आहे आणि ही मोठी विहीर थोडीशी दिसते, एवढं पाणी आलेलं आहे. आणि हा समोर पाहताय हा ताकारी प्रकल्पाचा हा ब्रिज, त्याला पण पाणी वाढलेलं दिसते.
मित्रांनो, आपण आता चोराडे फाटा या ठिकाणी थांबलेलो आहोत, पोचलेलो आहोत आणि या ठिकाणी आपल्याला थोडंसं एक वेगळी लोक भेटली, त्यांच्याबरोबर आपण थोडंसं आता बोलतोय. त्या राईडच्या माध्यमातून आपल्याला ही माणसं आज भेटतायत. माझ्या पाठीमागे तुम्ही ह्या सगळ्या गाड्या बघताय, या गाड्या या ठिकाणी थांबलेल्या आहेत. यांची राईड आहे हैदराबाद आणि आपल्या महाराष्ट्रातील चांदोली हे प्रसिद्ध ठिकाण आहे. या चांदोलीपर्यंत जाऊन आले आणि आता परत ते हैदराबादला जात आहेत. मित्रांनो, या रायडरच्या या सर्व गाड्या आहेत. रॉयल एनफिल्ड, हिमालयन, सुंदर सुंदर गाड्या आहेत आपल्याला पाहायला मिळतात आणि एका एका गाडीवर एक एकच रायडर आहे. आणि हे सगळे आता हैदराबादला परत जात आहेत. त्यांच्याबरोबर सर्व प्रकारचं साहित्य आहे. त्यांचा क्लब आहे हैदराबादमध्ये. Okay, thank you. आणि आपण आता थोडंसं त्यांच्याबरोबर बोलूया की त्यांची राईड कशी आहे, कारण आपली ही राईड असते ही सायकल राईड असते आणि त्यांची राईड कशी आहे हे आपण थोडंसं त्यांच्यावर बोलूया आणि थोडंसं त्यांची माहिती घेऊया. त्यांचे कॅप्टन जे आहेत हे चिराग सर आपल्याशी 2 मिनिटं बोलतायत, कारण त्यांचा कसा प्लॅन आहे, कसं राईड करतात किंवा आपल्या महाराष्ट्रामधलं चांदोली ठिकाण हे त्यांना कसं वाटलं हे त्यांना आपल्याला. ठीक है, बोलिए चांदोली के बारे में, हमारे महाराष्ट्र के बारे में, आपके राइड के बारे में.
नमस्कार, मेरा नाम चिराग है, हम हैदराबाद से हैं। हम एक क्लब से बिलोंग करते हैं जिसको बोलते हैं इंडिया बुल राइडर्स, जो हैदराबाद में भी है और पूरे देश में 15 शहरों में भी है। तो ऐसा वीकेंड, लॉन्ग वीकेंड आया था तो हैदराबाद से हम सोचे कि चंदोली विजिट करें। महाराष्ट्र में मौसम अच्छा है, मानसून से हरियाली बहुत अच्छी है महाराष्ट्र में, तो उस हिसाब से हम लोग यहाँ पर एक्सप्लोर करने आए, घूमने आए थे। हम 3 दिन रुके चंदोली में, चंदोली का नेशनल रिजर्व के पास रुके थे, हमारा रिजॉर्ट था। महाराष्ट्र घूमे, बहुत अच्छा लगा, रास्ते रास्ते अच्छे हैं, कभी कभी थोड़ा खराब रास्ते मिलते हैं बट ठीक है। और हम लोग 24 लोग हैं जो रॉयल एनफील्ड चलाते हैं, हैदराबाद से इधर आए हैं। अभी इनसे मुलाकात हुई, बहुत अच्छा लगा आपसे मिलके। और अभी हम वापस हैदराबाद जा रहे हैं, शाम तक या रात तक हम आज पहुंच जाएंगे। दोस्तों, भटकंती चैनल को सब्सक्राइब कीजिए, बहुत अच्छे अच्छे व्लॉग्स बनाते हैं और आपको मनोरंजन भी मिलता है, रास्ते भी दिखाते हैं, रोड्स भी दिखाते हैं और देश भी विदेश भी घुमाते हैं। तो please subscribe to this channel and have a nice day.
Okay, thank you sir, Chirag sir.
Thank you,
हाँ, महाराष्ट्र में आपका स्वागत है.
thank you, thank you.
Thank you, happy journey. Okay, हे चिराग सर आणि हे हैदराबादवरून आपल्या महाराष्ट्रातील चांदोली या जे क्षेत्र आहे या ठिकाणी आले होते रायडिंगसाठी आणि आपण त्यांच्याशी आता बोललो, त्यांना आपण शुभेच्छाही दिलेल्या आहेत. आपण त्यांच्याबरोबर थोडीशी सेल्फी घेऊया आणि आपण त्यांना पुढच्या प्रवासासाठी आपण त्यांना शुभेच्छा देऊया. चला तर आपल्या औंधच्या सायकलिंग रायडिंगसाठी आपल्याला जात आहोत आपण.